Shaktimaan movie के बारे में क्या कहना चाहोगे?
I'm yet to see the film, but I have seen the trailer, and Adinath is a close friend. And I saw the poster, and from मेरे सामने ही एक्चुअली मैं और आदिनाथ साथ ही बैठे थे, तो जब आदिनाथ ने पोस्टर जो है लॉन्च किया अपने सोशल मीडिया पे, and I got very very intrigued that what is the film about, and I got very curious about it, and I'm very excited to see the film. But the whole vibe of the film is very inviting. It's got the entire audience curious, and I'm 100% sure that the film will hit it out of the park. And Adinath is an excellent actor. So is everybody who's a part of the film. So,
Ravi, हर एक की लाइफ में एक शक्तिमान होता है, आपकी लाइफ में कोई ऐसा शक्तिमान है?
यार शक्तिमान वैसे बहुत सारे हैं, लेकिन मैं मेरी लाइफ में मेरी वाइफ वो मुझे शक्तिमान से कई गुना ज़्यादा लगती है, बल्कि सरगुन। सो I think वो उसके अंदर वाकई में 24 घंटे में 72 घंटे की वैल्यू क्रिएट करने वाली एक शक्ति है। वो हर ज़िंदगी में जो जितने एस्पेक्ट हैं वो उसमें एक मैसिव विनर है। तो मेरे लिए वो मुझे वो बहुत इंस्पायर करती है, in every aspect, professionally, personally, emotionally, spiritually, she really really inspires me. So my wife would be my Shaktimaan.
और क्या आपको रियल लाइफ में किसी के लिए शक्तिमान बनना का अवसर मिला और करने का अगर चांस मिला तो क्या आप वो चीज़ पे करोगे? मतलब किसी की हेल्प करना, आउट ऑफ the way जाके।
यार हम सभी के अंदर वो इंटेंशन होता है कि हम किसी ना किसी के काम आ सकें और बल्कि ज़्यादा से ज़्यादा लोगों के हम काम आ सकें। तो जब कुदरत आपको एक डिवाइस की तरह, एक रॉ मटेरियल की तरह चुनती है, तो कुदरत ही आपको वो शक्ति भी देती है और आपको एक आम इंसान से शक्तिमान बना देती है। सो I think जब तक वो सिचुएशन होती नहीं है, हम अपनी लिमिटेड एबिलिटी से जो हो पाता है वो करते रहते हैं, मगर कुछ ऐसा कर जाना जो आपके जाने के बाद भी जिसकी चर्चा होती रहे, जिसके बारे में लोग बात करें और उससे इंस्पायर हों, वो कुदरत कुछ सेलेक्ट फ्यू लोगों से ही करवाती है और जब करवाना चाहती है तो उतनी शक्ति भी दे देती है।
और अभी क्या आपके जितने फैन फॉलोइंग है, क्या वो आपको कभी मराठी में देखेंगे?
जी, why not. मुझे मराठी कंटेंट, मराठी फिल्में मुझे बहुत ही अच्छी लगती हैं। And I think there are so many regional cinemas in India. I think Marathi, Bengali, Malayalam, Punjabi, every regional cinema has its own charm and its own magnetism, and I really like Marathi films. So you never know, God, ऊपर वाला ईश्वर है, वो जब चाहेगा, जहाँ चाहेगा, मैं प्लेस करना चाहेगा, प्लेस हो जाएगा।
Thank you so much. Thanks.
Thank you so much. मी सगळे वेळ काढून आला. Thank you, means a lot यार. Thank you. Prakash Kunte, please. या ना, आपण बाहेर जाऊया. काय बोलायचं? Thank you. पण सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की प्लीज तुमचे बाईट्स द्या आम्हाला. आपण बाहेर बाईट्स शूट करू.
And those who can send videos, please videos पाठवा आम्हाला.
Thank you so much.
नमस्कार, मी आत्ताच शक्तिमान हा सिनेमा बघितला. अत्यंत कमी शब्दात सांगायचं झालं तर सगळे बाहेरचे सुपर हिरोज सगळे सिनेमे पाहिल्यानंतर असं लक्षात येते की जे वास्तवात अदरवाईज शक्य नाही असं एक वस्तुस्थितीमध्ये ते सिनेमे घडलेले आहेत. पण प्रकाश कुंटेचं लेखक, दिग्दर्शक आणि निर्माता म्हणून मला त्याला असं सांगावं असं वाटतं की खरा शक्तिमान या शब्दाचा अर्थ काय आहे तो या त्या सिनेमानं त्यानं दाखवून दिलेला आहे. प्रत्येक माणसामध्येच एक शक्तिमान आहे, तो त्यांना अशा अप्रतिमरित्या जागवलेला आहे. शेवटी खरं माणूस म्हणून जगणं आणि किमान आपण दुसऱ्यासाठी काहीतरी करणं याच्यात जी काही शक्ती आहे, अप्रतिम सिनेमा लिहिला आहे. काम प्रियदर्शन जाधव ह्यानं अत्यंत चकित केले. स्पृहा आणि आदिनाथनं अप्रतिमच ते कामं करतातच. सिनेमॅटोग्राफी उत्तम. सिनेमे अनेक प्रोजेक्ट म्हणून केले जातात. हा सिनेमा एका विशिष्ट उद्देशानं केला आहे. त्या दिग्दर्शकातल्या आणि लेखकाच्या डोक्यातला जो शक्तिमान आहे तो आपल्याला दिसतो आणि आपल्यालाही कळतं की आज खरं आपण एक शक्तिमान असण्याची किती गरज आहे ती. अनेक प्रश्न त्यांना मांडले, त्याची त्यांना अत्यंत सोपी उत्तरं पण दिलेली आहेत. आणि असा सिनेमा करण्यासाठी त्याचं किती कौतुक आणि त्याच्या धाडसाचं किती कौतुक करावं. हा सिनेमा प्रदर्शित करण्यासाठी म्हणून जो निर्णय घेतला आहे झीनत, त्यांचं विशेष मला कौतुक वाटतं. सिनेमा मनोरंजनाचा असतोच, पण सगळे सिनेमे मनोरंजनाचे असायची गरज नाही.
तुम्ही बघा, सिनेमा बघितल्यावर कळतं की आपल्यातलाही शक्तिमान सापडेल आणि प्रत्येक प्रेक्षकाच्या माणसातला शक्तिमान जागं करणारा, त्याच्यापेक्षा दुसरा सिनेमाचं वर्णन मी करू शकत नाही. सुंदर लिहिलेलं आहे, अत्यंत प्रामाणिक प्रयत्न. सिनेमा खूप सुंदर दिसतो. बाकी सिनेमाच्या तांत्रिक गोष्टीबद्दल बोलायची काही गरजच नाही आहे. ज्या कारणासाठी तो सिनेमा केला आहे, आयुष्यात एकदा तरी हा सिनेमा तुम्ही बघणं अत्यंत गरजेचं आहे माणूस म्हणून, एवढंच मी सांगेन. धन्यवाद.
आयुष्यामध्ये कोणी असं शक्तिमान आहे का किंवा एखादी शक्तिमान
माझ्या वैयक्तिक आयुष्यात शक्तिमान सुदैवानं मी ज्या घरी वाढलो, माझे आई वडील याच्यापेक्षा माझा दुसरा आदर्शच नाही आहे. म्हणजे लोकांच्यासाठी झटणे आणि सर्वस्व झोकून देऊन सगळ्या चांगल्या गोष्टीसाठी आयुष्य वेचणे म्हणजे काय आहे, ते माझ्यासाठी माझे शक्तिमान माझे आई वडील आणि माझे सगळे कुटुंबीयच आहेत. आणि असे मी समाजातले असंख्य शक्तिमान, माझे अनेक शिक्षक मी बघितलेले आहेत, अनेक असे गुरु बघितलेले आहेत. निर्लेप निस्वार्थीपणानं दुसऱ्यासाठी जगण्याचा विचार मांडणारे अनेक शक्तिमान माझ्या आयुष्यात आले. मी भाग्यवान आहे त्यासाठी. धन्यवाद.
रेडी. नमस्कार, माझं नाव सिद्धांत सरफरे आणि आज मी शक्तिमान या फिल्मच्या प्रीमियरला आलो आहे आणि मी पूर्ण फिल्म बघितली आणि मी अजून पण माझ्या हृदयाचे ठोके वाढलेत की ते का माहिती नाही मला, कारण सतत मी एक कॉन्टेंट क्रिएटर आहे आणि मी सोशल मीडियावरती खूप जास्त ॲक्टिव्ह असतो आणि मला असे मेसेजेस येत असतात की डोनेट करा, कोणीतरी हॉस्पिटलाइज आहे त्याला डोनेट करा, तुम्ही शेअर करा ह्या गोष्टी. आणि आम्ही शेअर करत असतो आणि ती गोष्ट कितपत लोकांपर्यंत पोचते आणि कितपत लोकं त्याला सपोर्ट करतात. तर ह्या फिल्मचं उत्तरच हे असं मला वाटतं. आणि ही फिल्म खूप छान डिरेक्ट केली गेलेली आहे आणि ऑफकोर्स ह्या फिल्ममध्ये आदिनाथ दादा आहे, स्पृहाताई आहे, या दोघांनी पण खूप छान काम केलं आहे आणि खूप जवळच्या आहेत माझ्या. आणि ही फिल्म खूप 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 लोकांनी बघावी. ह्यात जे विषय मांडले गेले आहेत आणि एक सुपरमॅन काय असतो, जो आपण बॉलिवूड आपलं हॉलिवूडमध्ये बघितलं आहे, सॉरी, आणि बऱ्याच गोष्टी याच्यावर कार्टून्स पण आहेत, पण हा जो सुपरमॅन आहे जो प्रत्येक प्रत्येक माणसाला ते बनावं लागेल असं मला वाटतं किंवा बनणं गरजेचं आहे. कारण की मी जितकं सांगेन तेवढं कमीच आहे, पण ही फिल्म नक्की बघा आणि ह्या फिल्ममध्ये जे काही दाखवलं आहे ते असं मला वाटतं की सत्य घटनेवर नाही, पण ते सत्य आहे असं मला वाटतं. आणि हो, तुम्ही नक्की बघा. मी पूर्ण फिल्मच सांगत बसेन, कारण मी पूर्ण घुसलो आहे त्या फिल्ममध्ये, ती फिल्म बघत असताना. आणि खूप खूप भारी फिल्म आहे यार, सपोर्ट करा या फिल्मला नक्कीच. आणि
तुझ्या आयुष्यामध्ये असा कोणी शक्तिमान आहे का, किंवा तू ज्याला ओळखतोस तो असं काही मदत करतो, किंवा तुझ्या पर्सनल लाईफमध्ये तुला कोणी असे प्रॉपरली मदत केली, असं kind of something, someone in your life who is Shaktimaan?
माझ्या लाईफमध्ये माझं शक्तिमान माझी आईच आहे, कारण की तिनेच सगळं केलं आहे माझ्या लाईफमध्ये. जे काय असेल, जे मी आत्ता आहे किंवा पहिला जो होतो, ती माझ्यासोबत नेहमी असते शक्तिमान म्हणून. माझ्या लाईफमधली माझी शक्तिमान माझी आई आहे. पण असं मला एक पॉईंटला असं पण वाटतं की माझ्या लाईफचं मी पण एक शक्तिमान आहे, जो मी इथे उभा आहे किंवा मी जे काही केलं आहे ते एक मी शक्तिमान म्हणून ती शक्ती माझ्या अंगात आली आणि मी ते सगळं केलं आणि व्हिडिओज बनवले आणि आज ती शक्ती माझ्या कामी आली आणि तो एक मॅन मी झालो. तर हो, आणि प्रत्येकाच्या लाईफमध्ये कोणी नाही कोणी शक्तिमान असतो आणि तो सगळ्या गोष्टी सॉल्व करतो. तर परत एकदा एकच बोलेन की ही फिल्म नक्की बघा आणि या फिल्मला नक्की सपोर्ट करा आणि तुम्हाला नक्की आवडेल. Okay, thank you so much.
कुठल्या कॅमेऱ्यात बघायचं?
मध्ये सेंटर. कसं वाटतं शक्तिमान?
खूपच गोड फिल्म आहे. म्हणजे प्रकाश कुंटेंच्या सगळ्या फिल्म्सला एक फ्लेवर असतो आणि मला वाटतं तो प्रकाश फ्लेवर आहे की काय मला माहीत नाही, पण तसाच एक अत्यंत गोड, तुमच्या काळजाचा ठाव घेणारा आणि अत्यंत जवळचा वाटणारा असा एक सिनेमा आहे हा. आणि मला वाटतं प्रत्येकाने बघावा, कारण की इतकं हसत खेळत आणि खूप प्रेमाने काही गोष्टी खूप आपल्याला सांगून जाणारा चित्रपट आहे. कारण की रोजच्या आयुष्यात आपण अशा बऱ्याच गोष्टी निग्लेक्ट करतो. आपल्याला काय फरक पडतो या साधारण दृष्टिकोन घेऊन आपण जगत असतो. पण मला वाटतं की तेच या फिल्मचं काय म्हणतात, त्याचा फिल्मचा जीव आहे की आपल्याला काय फरक पडतो हे म्हणता म्हणता आपल्या छोटी छोटी पावलं ही किती लोकांना अफेक्ट करतात. सो खूपच गोड फिल्म आणि अत्यंत गोड कामं सगळ्यांची. Aadi has done a fantastic job. Darshan, Spruha आणि सगळीच माणसं, अत्यंत गोड फिल्म आणि अत्यंत जवळची वाटणारी सगळी कॅरेक्टर्स आहेत.
तुझ्या आयुष्यातला शक्तिमान कोण आहे?
माझ्या आयुष्यातला शक्तिमान माझी ताई आहे. <laughs> कारण की तिच्याकडे बघून, जसं आपण आपल्या हिरोकडे बघून शिकत असतो, तसं मी तिच्याकडे बघून खूप शिकत असते. So it is.
Thank you sir.
Thank you, thank you.
गोड. Okay, thank you. <laughs> गोड. गोड म्हणजे खरोखर ही मूवी बघताना मी फक्त म्हणायसाठी म्हणून म्हणत नाही आहे, ही फिल्म अतिशय गोड बनवलेली आहे. प्रत्येक कॅरेक्टर यातलं गोड आहे आणि बिलिवेबल आहे. खूप रेअरली असं घडतं की सगळीच पात्र तुम्ही रिलेट करू शकता आणि ही सगळीच पात्र तुम्ही खऱ्या आयुष्यात खरीच बघितलेली आहेत. अशी ही फिल्म आहे. आणि कामाबद्दल मी काय बोलू, सगळेच नॅचरल्स आहेत. लहान मुलाचं तर काम इतकं सुंदर झालं आहे. मी हे परत घेते हां. सगळे नॅचरल आहेत या फिल्ममध्ये. घरातली काही सिच्युएशन्स किंवा लहान मुलं, खूप रेअर असं होतं की लहान मुलं इतकी मी कॉन्फिडंट आणि इतकी स्मूथली स्क्रीनवरती वावरतायत. It's so rare. आणि तुम्ही मला प्रश्न विचारा.
ओके. सो आता is it any person जो तुझ्या आयुष्यामध्ये तुझा शक्तिमान आहे? मे बी ज्याने तुला मदत केली असेल आयुष्यामध्ये किंवा ज्याने इन जनरल तुझ्या नॉलेजमध्ये जो लोकांना मदत करतो. दोन्ही प्रकारे तुला जो वाटेल त्या पॉईंटने बोल.
सो शक्तिमान हे जे काही टायटल आहे या फिल्मचं, हे इतकं अप्रोप्रिएट आहे, कारण प्रत्येकालाच आपल्या आयुष्यात एक शक्तिमान असतोच. आई-बाबाच I guess सगळ्यात पहिले शक्तिमान आहेत की ते आज काय झालं मला मला काही सुचत नाही.
No issue, we take time.
<laughs> दुसरा काहीतरी प्रश्न विचारा ना प्लीज.
Talk about artist, त्यांच्या पॉईंटने आपण करूया.
हां. सो स्पृहा तर माझी मैत्रीण आहेच and I am so proud की मी तिची मैत्रीण आहे, because या फिल्ममध्ये सगळ्यांचंच काम अतिशय सुंदर झालेलं आहे आणि I am not kidding. हे खूप ऑनेस्टली सांगते मी, ही फिल्म सगळ्यांसाठीच बनलेली आहे आणि प्रकाश कुंटेंचं डायरेक्शन आहे. सो वादच नाही आहे आणि तुम्ही सगळ्यांनी थिएटर्समध्येही जाऊन फिल्म बघा आणि yes, you'll enjoy it.
तू विचारणार आहेस का काय? मी डायरेक्ट सांगायचं आहे?
मूवीबद्दल बोल, then I will ask you की नंतरचा मी एक क्वेश्चन विचारतो.
नमस्कार, मी दीप्ती देवी. आत्ताच शक्तिमान हा चित्रपट मी बघितला आणि भारावून गेले. म्हणजे प्रकाशचे आधीही चित्रपट मी पाहिलेले आहेत. सायकलसारखा सिनेमा आहे आणि त्याच्या त्याच्या कामाची एक पद्धत आहे ज्याची मी फॅन आहे. खूप मोठा थॉट खूप साध्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने आणि सहज रोजच्या जीवनाच्या पद्धतीने त्यांनी तो मांडला आहे. बाबा, तू मोठा होऊ शकतोस. आपल्या सगळ्या घरांमध्ये आपले बाबा असतात. पण प्रत्येक आपण सगळेजण चांगले आहोत. आपला चांगुलपणा हा लोकांच्याही कामी यावा हा खूप मोठा थॉट आहे. छोट्या छोट्या आपल्या कॉन्ट्रीब्युशननीसुद्धा आपण आजूबाजूला जे काही घडतं आहे त्याला सढळ डोळ्यांनी आपण पाहून त्याला प्रतिसाद देऊ शकतो, हेल्प करू शकतो. आणि हा खूप पवित्र आणि सिम्पल साधा थॉट आहे जगण्यामागचा, माणसाने माणसाला केलेल्या मदतीचा. तर हा चित्रपट खरंच सगळ्यांनी नक्की बघा. आदिनाथ, स्पृहा, विक्रम, सगळ्यांचीच कामं खूप छान झाली आहेत. बाप्पाचं काम छान आहे. मला मुळातच कास्टिंग परफेक्ट आहे, कथा छान आहे आणि या चित्रपटाचं सिनेमॅटोग्राफी पण खूप छान झाली आहे. गौरवनी खूप छान केली आहे. आणि मला असं वाटतं की डायलॉग्स हे खूप ताकद आहे या फिल्मची आणि ज्या पद्धतीने मांडणी झाली या चित्रपटाची ती बघण्यासारखी आहे. सगळ्यांनी, सगळ्या वयोगटाच्या लोकांनी हा पाहावा असं मला वाटतं. Thank you.
तुझ्या आयुष्यातला एखादा व्यक्ती जो as a considerable Shaktimaan consider होऊ शकतो, someone who helpful, someone who did something for someone, that's
माझ्या आयुष्यात मला असं वाटतं की माझा दादा, मोठा भाऊ हा मला देवासारखा वाटतो. हा तो अत्यंत शांत मुद्रेने ते सगळ्या गोष्टींकडे फार वेगळ्या दृष्टीने बघतो, सल्ला देतो आणि मदत करतो आणि त्याच्याकडून मी बऱ्याच गोष्टी शिकत असते. सो माझा भाऊ माझ्यासाठी सुपर हिरो आहे असं मला वाटतं. Thank you.
Thank you. So about movie आप पहले बताइए and then I will ask you one question.
Okay. बहुत ही प्यारी फिल्म है और करेजियस फिल्म है, मतलब कि हिम्मत चाहिए ऐसी फिल्म बनाने के लिए कि आपके पर्सनल ज़िंदगी के बहुत ही निजी अनुभव के बीच में से ली गई एक फिल्म है जो मतलब सच में ये महसूस कराते हैं कि हर एक के अंदर एक सुपर हीरो है, सुपर ह्यूमन है और बस वो आप किसी की मदद करना चाहते हैं और सोसाइटी ही रोकती है मदद करने से, है ना? तो लेकिन इस फिल्म में वो जो करेज दिखाई है वो बहुत अमेजिंग है। तो बहुत ही प्यारी फिल्म है, प्लीज़ ज़रूर देखिए। हाँ।
Is it any person who you consider as a Shaktimaan in your life? Anyone, someone who helped people or someone who Who help you in your life, that kind of person?
यार, मैं ही मानता हूँ शक्तिमान, शक्तिमान खुद को तो मैं ही मानता हूँ, क्योंकि ये जो फिल्म है ये जस्ट ऐसे ही कुछ किस्से मैं लाइफ में करता रहता हूँ और मेरा जो पूरा सर्कल है मुझे शक्तिमान के नाम से ही जानता है, मतलब उसी तरह से ट्रीट करता है। बट वो नहीं है, बस एक मतलब ये होता है कि यार बहुत लोगों ने आपकी ज़िंदगी में कहीं ना कहीं मदद की होती है, तो मैं भी वही मदद आगे करता रहता हूँ, है ना। ये नहीं है कि वो भूल गया कि किसने की थी, बट मुझे याद है, मुझे याद है मेरी मदद किन किन लोगों ने की थी, तो वही है। तो और भी कई लोग हैं, बट सब हैं। हाँ। और बहुत प्यारा अभिनय था सबका, आदिनाथ का, स्पृहा का, प्रियदर्शन का, ये मिहिर का, और ईशान जी ने बहुत ही प्यारी फिल्म बनाई है, बहुत ही साहसी फिल्म है, है ना, हिम्मत चाहिए इस फिल्म को बनाने के लिए, तो प्लीज़ ज़रूर देखें। Thank you.
Thank you very much.
सांगा मला रेडी असलं की. या. नमस्कार, मी रसिका सुनील. मी आत्ता शक्तिमान नावाचा चित्रपट पाहून आले आहे आणि खरं तर इतका महत्त्वाचा विषय आणि इतक्या गोड पद्धतीने, आणि प्रकाश कुंटेंची मला ही गोष्ट खूप आवडते. त्यांची सायकल फिल्म असो किंवा आणखीन त्याच्या कुठल्या फिल्म असो, प्रत्येक फिल्ममध्ये खूप खरी आणि खूप गोड माणसं असतात आणि सगळीच चांगली माणसं असतात. तर हे ते कसं अचीव्ह करतात थ्रू रायटिंग वगैरे मला I have no clue at all. आणि अर्थातच सगळ्यांचे परफॉर्मन्सेस खूप छान, सगळ्यांनी खूप मनापासून काम केलं आहे. स्पृहाचं काम मला खूप आधीपासून आवडतंच. मला आदिनाथचं विशेष कौतुक करायचं आहे. मला खरंच त्याचं काम या फिल्ममध्ये खूप आवडलं आहे. Beautiful work he has done. He has a beautiful voice. Also मला प्रियदर्शन जाधवला सिरियस रोल्समध्ये बघायला खूप आवडतं. So I actually like it very much. Please please सगळ्यांनी नक्की नक्की शक्तिमान पहा. Thank you.
आणि तुझ्या आयुष्यातली एक शक्तिमान व्यक्ती कोणी असेल किंवा एखादी शक्तिमान moment, if any person in your life जो you can consider a Shaktimaan, someone who helpful, someone who त्याने काहीतरी केलं आयुष्यात.
okay. मला असं वाटतं की माझ्या आयुष्यातली शक्तिमान व्यक्ती ही आहे की ज्यांनी मला पहिलं नाटकात काम करायला दिलं, म्हणजे जे राज्यनाट्य मी केलं होतं, दीपक सरोदे नाव त्या डिरेक्टरचं, आणि त्यांनी मला एवढंच म्हटलं होतं की माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, हे तू करशील इझिली. तर त्यामुळे त्या एका विश्वासाच्या जोरावर मी जे काही केलं ते परफॉर्म केलं आणि मेडल मिळवलं. So I think Deepak Sarode. Thank you.
माझ्या आयुष्यात अशा मुमेंट्स अशा नाही, पण मला असं वाटतं की माझ्या आयुष्यात आलेला एक माणूस हा शक्तिमान आहे आणि तो म्हणजे राजेश मापुसकर, दिग्दर्शक राजेश मापुसकर. या माणसाला मी कधीही निराश, हताश, दुःखी, खचलेला असं कधीही पाहिलं नाही. इनफॅक्ट त्याच्यासमोर जर असा कोणी माणूस आला तर तो काही क्षणात बदलून जातो आणि पॉझिटिव्ह होतो.
आणि दुसरा माझ्या आयुष्यातला शक्तिमान म्हणजे अशोक शिंदे, अभिनेता अशोक शिंदे. याही माणसाला मी आयुष्यात कधी, मी जवळजवळ या माणसाला 35 वर्ष ओळखतो, पण अशोक शिंदे हा कधीही निराश, हताश, दुःखी, खचलेला, पिचलेला असा कधीही नसतो. तो ऑलवेज समोरच्या माणसाला पॉझिटिव्ह एनर्जी देतो आणि माझ्यासाठी खूप मोठी शिकवण आहे. सो अशोक शिंदे आणि राजेश मापुसकर हे दोन शक्तिमान आहेत.